मकर संक्रांत निबंध. म मराठमोळा सण, क कणखर बाणा, र रंगीबेरंगी तिळगुळ, संग संगीतमय वातावरण, क्रा क्रांतीची मशाल, त तळपणारे तेज असा गहन अर्थ असणारा मकर संक्रांती हा हिंदू धार्मिक सण आहे. हा वर्षाचा पहिला उत्सव आहे. हा दरवर्षी चौदा जानेवारीला अत्यंत दुर्मिळ प्रसंगी येतो. या सणाला ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे, कारण सूर्याचे संक्रमण मकर राशीत होते. मकर संक्रांती हा सण हिंदू समाज मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करतात. हा दरवर्षी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो, पण कधीकधी सौरचक्रानुसार पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. हिंदू पौराणिक कथानुसार सकाळी नद्यांमध्ये पवित्र स्नान केल्यानंतर सूर्यासाठी प्रार्थना करून लोक हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीचा सण भारतात वसंत ऋतूच्या आगमनाच्या निमित्ताने दिसून येतो. या दिवसात सर्वत्र थंडीचे वातावरण असते, म्हणून खाद्यपदार्थात तीळ, गूळ यांचा जास्त वापर केला जातो. हा सण भारतभर साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी आणि संस्कृतीत मकर संक्रांती साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा आहे. तीळ आणि गुळापासून बनवलेल्या मिठाई घराघरात बनवल्या जातात आणि मित्र आणि कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका असे बोलून वाटले जातात. पतंग उडवणे हा या उत्सवाचा एक भाग आहे. अनेक ठिकाणी पतंग उडवण्याच्या स्पर्धा देखील घेतल्या जातात. मकर संक्रांतीला वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, पंथांचे लोक एकमेकांना स्नेहाचा संदेश देतात. असा प्रेमाचा संदेश देणारा हा सण सर्वत्र आनंदात साजरा केला जातो. नाते तुमचे आमचे, नाते तुमचे आमचे हळुवार जपायचे, तिळगुळ हलव्या संगे अधिक दृढ करायचे, तिळगुळ हलव्या संगे अधिक दृढ करायचे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.